जय श्रीराम. नवम स्थानातला केतू, परदेशागमन, ग्रंथलेखन, ग्रंथवाचन, ज्योतिष विद्येचा गूढ अभ्यास, त्याच्यानंतर द्विभार्या योग, रिसर्च आर्टिकल लिहिणे किंवा संशोधन करणे ह्या आणि भाग्योदय ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण नवम स्थानावरून पाहतो. इथं केतू जेव्हा असेल नवम स्थानामध्ये तो व्यक्तीला प्रामाणिक बनवतो असंच माझं स्पष्ट मत आहे. फक्त तो कोणत्या शुभग्रहांच्या युतीमध्ये किंवा दृष्टीमध्ये नसावा. म्हणजे उदाहरणार्थ तो चंद्राच्या दृष्टीमध्ये किंवा युतीमध्ये नसावा किंवा बुधाच्या दृष्टीत युतीमध्ये नसावा. जे आपण काही शुभग्रह मानतो त्यांच्या दृष्टी किंवा युतीमध्ये नसावा. आणि ह्या व्यक्ती ज्या असतात पूर्ण स्वभाव यांचा प्रामाणिक असतो, त्यांच्या नवम स्थानात केतू असतो आणि जे काही ते त्यांच्या लाईफमध्ये करतात, आयुष्यामध्ये कोणतंही काम करतात त्याच्याबद्दल त्यांचं डिवोशन खूप चांगलं असतं. मनापासूनच करणार केलं काम. एखादं काम करायचं म्हणलं की पाट्या टाकणे हा जो प्रकार आहे हा यांच्या बाबतीत दिसून येणार नाही. या पर्सनॅलिटीज लहानपणापासून अशी डेव्हलप होत जाते की जे काही कराल तुम्ही ते मनापासूनच करताल. कारण की हा एकटा केतू जो आहे याची लग्नस्थानावर दृष्टी पडत असते आणि लग्नस्थानावर जेव्हा व्यक्तीची दृष्टी पडते त्यावेळेस व्यक्ती काही प्रमाणात मानसिक समाधान म्हणजे जे सुपरलेटिव्ह मेंटल सॅटिस्फॅक्शन आहे, अगदी उच्च कोटीचं मानसिक समाधान जे आहे हे कसं मिळेल ह्यासाठी ती सतत काही ना काहीतरी मार्ग शोधत राहत असते. आणि दिवसभरात किंवा दोन दिवसातून एक पाच मिनिट का असणं ते ते समाधान जे आहे ते मिळवून राहत असते. आणि ह्यासाठीच त्याच्या आयुष्याचे जी काही दिवस असतात ते त्यासाठीच व्यतीत होत असतात. त्या दृष्टिकोनातूनच त्याचा विचार चालू असतो. त्याच्यानंतर मी नवम स्थानातल्या केतूला थोडंसं सत्यवादीच म्हणेन. जसं आपण शनीचं कारकत्व सत्यवादी म्हणतो तसंच नवम स्थानातल्या केतूलाही म्हणूया. माणसं जे आहेत ही सत्यवादी लिखाण करतात. जर ह्या केतूवर कदाचित बुधाचा प्रभाव असेल किंवा शुक्राचा प्रभाव असेल तर हे उत्तम कवी सुद्धा असू शकतात, चांगली कविताही करतात आणि त्यामध्ये त्यांचं करिअर जे आहे ते सुद्धा घडताना दिसून येते. नवम स्थानातला केतू हा जो आहे हा तृतीय स्थानातला राहू ह्या दोघांची जी जोड आहे ही पत्रिका बॅलन्स करणारी जोड आहे. कारण की ज्याच्या भाग्यात केतू असतो, नवम स्थान आपण भाग्य म्हणतो, त्याच्या भाग्यातच केतू आहे त्याच्या पत्रिकेतले इतर जे दोष आहेत ते फारसे काही काम करत नाहीत.
मग कदाचित तृतीय स्थानामध्ये गुरु राहू, ज्याला आपण पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये चांडाळ योग म्हणतो, फारसा काही काम करणार नाही तो. किंवा मंगळ केतू जरी असले तरी तो फारसा काही त्रास देणार नाही, कारण केतू जो आहे हा आपण मंगळ समजतो. त्याच्यानंतर हा मंगळ असल्यामुळं आणि तो नैऋत्य दिशेलाच तो केतू आहे आणि समोर जे आहे हे ईशान्य दिशा आहे आणि त्याचा स्वामी जो आहे हा गुरु आहे, ईशान्य दिशेचा स्वामी. त्यामुळे नवम स्थानातला केतू जो आहे हा केतू तुम्हाला काही फारशी काही वाईट फळं देणार नाही मित्रांनो. रादर माझं तर असं क्लेम असतं की हा चांगल्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज आयुष्यामध्ये मिळवून देतो आणि वृत्ती समाधानी ठेवतो. अजून एक चांगली गोष्ट ह्या केतूबद्दल असते की ह्या व्यक्तीला आयुष्यात नेहमीच चांगले मार्गदर्शक मिळतात, जे सत्य ज्ञान आपल्या विद्यार्थ्याला देतील असे मार्गदर्शक ह्या व्यक्तीला मिळतात. इथून पुढेही जाऊन सांगतो मी, ह्याच्या आयुष्यात येणारे जे काही मित्र असतील ते फार कमी असतील, पण कमी जरी असले तर ते चांगले मित्र ह्या व्यक्तीला भेटतात. मी फक्त एकट्या केतूबद्दलच चर्चा करतो आहे, ह्याच्यामध्ये गुरु केतू किंवा चंद्र केतू असं काही नाही, फक्त एकटा केतू आणि तृतीय स्थानात समोर राहू. तर येणारे मित्र जे आहेत केतू हे चांगले असतील आणि नेहमी ते चांगलेच मार्गदर्शन करतील. फक्त थोडंसं इथं एक काळजी घ्यावी तुम्ही की नवम स्थानातला केतू ज्या राशीमध्ये आहे त्या राशीचा स्वामी गोचरीने जेव्हा जेव्हा जिथं जिथं स्थानातून भ्रमण करतो त्यावेळेसच्या गोष्टी तुम्ही आपल्या आयुष्यात काय घडतायत त्या एका डायरीमध्ये नोंदवून ठेवा. जर हा केतू शनीच्या राशीमध्ये असेल तर विषय संपला, काय तुम्ही तीस वर्ष नोट डाऊन करत बसणार नाही की काय काय घडते गोचरीने, जे शनी तुमचा बारा स्थानातून फिरतोय ते काही शक्य होणार नाही. पण जर केतू कन्या राशीमध्ये किंवा मिथुन राशीमध्ये किंवा वृषभ राशीमध्ये असेल किंवा मंगळाच्या राशीमध्ये असेल, गुरुच्या राशीमध्ये सुद्धा ठीक आहे, तर हे जे राशी स्वामी आहेत केतूचे ते जसे जसे भ्रमण करतात तसं तशा तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही लिहून ठेवा एका डायरीमध्ये. आणि हे सायकल जे आहे हे नेहमी रिपीट होत राहतच. मग एक उदाहरण असं घेऊया आपण की कन्या राशीमध्ये केतू नवम स्थानामध्ये आहे, मग ती कन्या रास आपण समजतो बुधाची. मग बुधाचं गोचर उदाहरणार्थ पंचम स्थानातून होत होतं आणि त्यावेळेस ह्या व्यक्तीला अचानकपणे एक सुंदर गोष्ट शिकायला मिळाली की ज्याचा उपयोग त्याच्या आयुष्यात पूर्ण आयुष्यभर होत आहे आणि त्याचं कल्याणही केलेलं आहे. मग ही एक बाब जी आहे ही फार सुंदर आहे, ती तुम्ही अशी गोष्ट जी आहे लिहून ठेवावी. उदाहरणार्थ हा जो बुध आहे हा बुध अष्टम स्थानातून गोचर करत आहे आणि कुणाच्या तरी फटकळ बोलण्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास झालेला आहे, तर ही सुद्धा गोष्ट तुम्ही डायरीमध्ये लिहून ठेवू शकता. जेव्हा पुढच्या वर्षी काही तुम्हाला निर्णय घ्यायचे असतील महत्त्वाचे, त्यावेळेस तुम्ही ह्या गोचर जे आहे तुम्हाला आता लक्षात आलेलंच असतं, त्या गोचरीनुसार तुम्ही ते निर्णय घ्यावे की बुधा अष्टम स्थानातनं जात असताना आपल्याला त्रास होतो, षष्टम स्थानातनं जात असताना आपल्यालाही काहीतरी त्रास होत असतो, पंचम स्थानात आपल्याला काहीतरी चांगली माहिती मिळते, तृतीय स्थाना द्वितीय स्थानातून बुध जात असताना धनलाभ होत राहतो. तर केतू ज्या राशीमध्ये नवम स्थानामध्ये आहे त्या राशी स्वामीवर तुम्ही लक्ष ठेवावे स्वतःच. हे काम आपल्याला स्वतःच करायचं आहे. नवम स्थानात ज्याचा केतू असेल त्याला मिळणारा जो मार्गदर्शक आहे तो मार्गदर्शक आणि ज्याच्या नवम स्थानात केतू आहे ह्यांचे अनेक आयुष्याचे ऋणानुबंध असतात हो. आता ही गोष्ट मी थोडी फिलॉसॉफिकल बोलतो आहे, काही विज्ञानवादी लोक असतील त्यांचा विश्वास असेल नसेल, पण माझ्या आयुष्यात मी तर ह्या गोष्टींना फार महत्त्व देतो की ज्यांचे ऋणानुबंध आयुष्य आयुष्य एक आयुष्य दुसरं आयुष्य जुळलेले असतात त्यांची गाठ जो आहे हा केतू कशा ना कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने घडवून आणतोच. मग तुमचे काही सद्गुरू असतील, दत्तात्रय महाराज असतील, किंवा तुमचे काही ज्योतिष शिकवणारे शिक्षक असतील, किंवा तुमच्या शाळेत शिकवणारे शिक्षक असतील की ज्यांच्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळाली रिसर्च करण्याची किंवा काही कविता लिखाण करण्याची, ह्यांचीही भेट जो आहे हा नवम स्थानातला केतू घडवून आणतो. ह्याच्यावरचा थोडासा नकारात्मक जर भाग आपण डिस्कस केला मित्रांनो, तर हा नवम स्थानात शुक्र केतू असेल तर कदाचित द्विभार्या योग तिथं तयार करतो. तर द्विभार्या योग म्हणजे इथं असं आपण म्हणूया की दोन लग्नच होतील असं नाही, कदाचित एकापेक्षा अनेक स्त्रिया किंवा जर फिमेल जातक असेल तर एकापेक्षा अनेक पुरुष तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. तर तिथं तुम्ही सावधगिरी बाळगावी, कारण की हे असा प्रकार होतो की ह्यामुळे तुमच्या संसारिक जे आयुष्य असतं त्याच्यामध्ये अडचणी येत असतात. त्याच्यानंतर चंद्रकेतू जर नवम स्थानामध्ये असतील आणि राहू समोर असेल तर मात्र ही जी व्यक्ती आहे फार मनाने हळवी असते आणि नवम स्थानाच्या जे काही फळे असतात ते फळे सहज मिळून जातात ह्या व्यक्तीला. पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह असतील दोन्ही असू दे, अगदी सहज मिळतात.
बऱ्याच वेळा मी असंही पाहिलेलं आहे की ह्यांचा भाग्योदय जो आहे तो फारच कमी वयात होतो. अगदी वयाच्या चौदाव्या किंवा पंधराव्या वर्षी भाग्योदय होताना दिसून आलेला आहे. त्याच्यानंतर हा केतू जो आहे ह्याची नववी दृष्टी जी आहे ही पंचम स्थानावर आहे. त्याच्यामुळे इथं एक चांगली गोष्ट घडत असते. ती चांगली गोष्ट म्हणजे ह्या व्यक्तीला अनेक गूढ गोष्टी किंवा सिक्रेट जे आहेत ते माहीत असतात. गूढविद्येचं ज्ञानही चांगलं असतं. गूढविद्या म्हणजे असं नाहीये की हे ज्योतिषशास्त्र किंवा अध्यात्म असंही नाहीये. एखाद्या चांगल्या गोष्टीचा रिसर्चही त्याला माहीत असतो. संशोधन जे आहे ते सुद्धा या व्यक्तीला आयुष्यात चांगलं माहीत असतं. संशोधन कसं करावं किंवा एखाद्या कलेमधील एखादी कल्पना शक्ती जी असते, प्रतिभाशक्ती, ती कशी विकसित करावी ह्याचंही चांगलं कौशल्य त्या व्यक्तीकडे असतं. किंवा चार गोष्टी तुम्ही एखाद्या सोसायटीसमोर मांडणार आहेत त्या मांडताना अगदी मार्मिक शब्दामध्ये मार्मिक शब्दामध्ये कशा मांडाव्या, त्याच्यानंतर त्या मांडताना समोरच्याला मनाला जाऊन त्या कशा लागतील, त्याचा कितपत परिणाम आपण शब्दाची शक्ती वापरून देऊ शकतो, हे सुद्धा नवम स्थानातल्या केतूचाच गुणधर्म आहे की जो त्याला पंचम स्थानावर दृष्टी देते, त्याच्यामुळे तो मिळालेला आहे. मात्र इथे एक मित्रांनो असं आहे की मंगळ केतू जर नवम स्थानामध्ये असतील तर मात्र व्यक्तीने कधीही वाम मार्गाला जाऊ नये. जसं मी अष्टम स्थानाबद्दल सांगितलं तेच नवम स्थानाबद्दल सांगतो की कुठल्याही चुकीच्या सवयी किंवा कोणत्याही प्रकारचे मद्यपानाचे किंवा धूम्रपानाचे व्यसन जे आहे ते आयुष्यात अजिबात लावून घेऊ नये. कदाचित आपल्याला मोठ्या रोगालाही सामोरं जावं लागू शकतं आणि ज्याचं निदानही होऊ शकणार नाही. त्यामुळं इथं तुम्ही सावधगिरीच बाळगावी. त्याच्यानंतर नवम स्थानातला केतू जो आहे हा सुद्धा नैऋत्य दिशेलाच येत आहे आणि समोर राहू आहे. तर इथं बऱ्याच वेळा असं दिसून येतं, जर ह्याचा चंद्रा चंद्रकेतू युती नवम स्थानामध्ये आहे किंवा चंद्र राहू युती तृतीय स्थानामध्ये आहे तर इथं काय होतं, थोडंसं समाजामध्ये ह्या व्यक्तींबद्दल गैरसमज निर्माण होतात. गैरसमज असे की ही व्यक्ती थोडीशी वेडसर आहे किंवा हिला चार लोकात वागायचा सेन्स नाहीये किंवा ही व्यक्ती साधी सारखी निराशेत असते, असे कदाचित गैरसमज तयार होऊ शकतात. त्यामुळे मी अशा लोकांना बऱ्याच वेळा काउन्सिलिंगच करत असतो की बी पॉझिटिव्ह, प्रत्येक वेळी सकारात्मकच राहा आणि दुसरा काय विचार करतो ह्याबद्दल तुम्ही विचार करून स्वतःचं मानसिक स्वास्थ्य बिघडून घ्यायचं नाही. मग ते चंद्र जो आहे हा नवम स्थानात असेल किंवा तृतीय स्थानामध्ये असेल, हा नियम तुम्ही काटेकोरपणे पाळलाच पाहिजे. त्यामुळं समोरचा काय विचार करतो, it is none of your business. तुमचं तुमचं काम जे आहे ते प्रामाणिकपणे तुम्ही करत राहा.
त्याच्यानंतर इथं असंही दिसून येतं केतू महादशेमध्ये केतू महादशेमध्ये व्यक्तीला शाळ म्हणजे जर ही केतू महादशा शालेय जीवनात चालू झाली असेल तर ह्या व्यक्तीला शालेय जीवनात अनेक यश मिळताना दिसून येतात. अनेक वेळा शाळेमध्ये वर्गामध्ये दुसरा नंबर येणे, पहिला नंबर येणे, कुठल्या तरी परीक्षेमध्ये यश मिळणे, तर सारखे हे पुरस्कार जे आहेत आयुष्यामध्ये मिळून येतात. जर केतू महादशा जन्मताच लागली असेल आणि तो केतू एकटा असेल तरच. आता हा केतू जो आहे हा गुरुच्या युतीमध्ये नवम स्थानामध्ये असेल तर मात्र इथे मित्रांनो फसगत होते बरं का. प्रत्येक वेळी थोडंसं मिसगाईड होताना आपण आयुष्यामध्ये दिसून येतो किंवा ह्या व्यक्तीमध्ये पोटेन्शियल खूप असते, म्हणजे इतकं पोटेन्शियल ठासून भरलेलं आहे की ही कुठलीही गोष्ट शिकू शकते आणि शिकून त्याच्यामध्ये एक्सपर्टाईज मिळवू शकते, त्यातला तज्ज्ञ होऊ शकते ती व्यक्ती. पण ह्या गुरु केतू युती जर पत्रिकेमध्ये पडली तर ही व्यक्ती नेहमी काय करते, थोडंसं एक्सपर्टाईज मिळाले की आपलं फील्ड चेंज करते, थोडंसं एक्सपर्टाईज एक्सपर्ट झाले की फील्ड चेंज करते. मग असं करत करत त्याच्या आयुष्यातली दहा पंधरा वर्ष जी आहेत ती अशीच व्यतीत होतात आणि कोणत्या क्षेत्रामध्येच त्याचा भाग्योदय होताना दिसून येत नाही. तर हा एक थोडासा साईड इफेक्ट गुरु केतू युतीचा नवम स्थानामध्ये दिसून येतो. त्याच्यामध्ये गुरु केतू युती जर ट्रे ट्रेडिंग करणाऱ्याच्या पत्रिकेमध्ये असेल, अलीकडे शेअर मार्केट भारतामध्ये फार जोर धरत आहे, देशामध्ये जगामध्ये सुद्धा फार जोर धरत आहे. तर एक गोष्ट मी इथं सांगतो मित्रांनो की ह्या व्यक्तींनी कोणाचा सल्ला घेऊन ट्रेडिंग करू नये, स्वतःचा अभ्यास करावा आणि स्वतःच्या अभ्यासावरच ट्रेडिंग करावं. जे मिळालं ते तुमचं आणि जे गेलं तेही तुमचंच होतं असं समजायला काही हरकत नाही. पण जर तुम्ही कोणाचं काउन्सिलिंग घेऊन ट्रेडिंग करत असाल, it may generate a loss, त्यामुळे तुम्ही तिथं सावधच राहणं गरजेचं आहे. आणि हाच नियम ह्याच्यासाठीही लागू आहे की गुरु राहू तृतीय स्थानामध्ये युती आहे आणि भाग्यस्थानामध्ये केतू आहे, त्याच्यासाठी सुद्धा हाच नियम आहे. तुम्ही ट्रेडिंग करतानाही कुणाचाही सल्ला घेऊ नका, स्वतः डेप्थमध्ये अभ्यास करा आणि मगच ते रिस्क घ्या ट्रेडिंगची, अदरवाईज त्या भानगडीत तुम्ही पडूच नये असं माझं स्पष्ट मत आहे. त्यानंतर हा केतू नवम स्थानामध्ये जेव्हा असतो त्यावेळेस ही व्यक्ती जी आहे ह्याला आईवडिलांचं तर चांगलं सुख मिळतं, ह्याच्यामध्ये काही शंका नाही किंवा मार्गदर्शनही मिळत असतं. तर बऱ्याच वेळा मी ह्या व्यक्तींना सचेत करत असतो की तुम्ही वडिलांचा सल्ला घ्यावा, वडिलांची सल्ला घेऊनच कोणतं ना कोणतं तरी काम जे आहे ते पुढे न्यावं तुम्ही.
त्याच्यानंतर नवम स्थानात केतू आहे आणि जन्मकुंडलीमध्ये कुठंही कोणताही दोष असू दे, म्हणजे तो कदाचित शनिचंद्र युतीचा विषयोग असेल किंवा समोर गुरु राहूचा चांडाल योग म्हणतो आपण त्याला तो असेल, किंवा मंगळ केतू एकत्र असतील नवम स्थानामध्ये किंवा तृतीय स्थानामध्ये मंगळ राहू असतील, हे कुठंही जरी असलं तरी काही ना काहीतरी त्या नवम स्थानाबद्दल संघर्ष जो आहे तो तुमच्या आयुष्यात होताना दिसून येतो. कारण की एकतर केतूच्या दृष्टी ज्या आहेत त्या लग्नस्थान, तृतीय स्थान आणि पंचम स्थान ह्या चांगल्या स्थानांवर त्या पडलेल्या आहेत, त्यामुळे या व्यक्तीला फारसं काही प्रेमामध्ये यश मिळत नाही. शक्यतो ह्या व्यक्तीसुद्धा लव्ह मॅरेज जे आहेत अशा गोष्टीकडे जरी वळायला गेला तर तिथं त्यांना सक्सेस मिळताना दिसून येत नाही. आणि ह्यांना आयुष्यामध्ये सत्य स्वीकारायला थोडासा वेळ लागतो की ही रियालिटी होती माझ्या आयुष्यातली आणि मी ही ॲक्सेप्ट केली नाही, ह्याचा कदाचित पुढे जाऊन ह्यांना पश्चाताप होऊ शकतो. मग रियालिटी म्हणजे काय? उदाहरणार्थ एक स्पष्टच बोलतो तुम्हाला, अलीकडे मुलांच्या आणि मुलींच्या विवाहाबद्दल फार अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि असं करत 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 फार वर्षे जातात आणि मनासारखा जोडीदार मिळत नाही. मग पुढे जाऊन लक्षात येत होतं की आपण कुठेतरी ॲडजस्टमेंट करणं गरजेचं होतं आणि विवाह करणं फार त्याच वेळेस विवाह उरकणं फार गरजेचं होतं. मग असा पश्चाताप ह्या व्यक्तींच्या आयुष्यात होऊ शकतो. त्यामुळं <laughs> जी मुलं आत्ता लहान असतील किंवा दहा बारा वर्षाची असतील त्यांनी ह्या गोष्टी त्यांच्या पालकांमार्फत समजून घ्याव्यात आणि रियालिटी जी आहे ते ॲक्सेप्ट करावी आणि त्यावरच चालावं. मात्र विवाहासाठी जास्त कोणत्याही अपेक्षा ठेवू नयेत. फक्त एक ह्या व्यक्तींचं चांगलं होईल की मनाने चांगला असलेला जोडीदार जो आहे तो त्यांच्या आयुष्यात बऱ्याच वेळा संधी घेऊन येईल, पण तिथे तुम्ही ॲक्सेप्ट करताल का नाही ही जबाबदारी तुमची असते मित्र. कारण की भयंकर चिकित्सकपणा जो आहे हा व्यक्तींमध्ये बसलेला असतो, त्यामुळे ह्या व्यक्ती तिथं निगेशन देताना बऱ्याच वेळा दिसून येतात. त्यामुळे हा तुमचा निर्णय आहे, तुमच्या आयुष्यात ह्या चांगल्या गोष्टी येत आहेत. एक वेळ जोडीदार तुमचा ऐश्वर्य संपन्न नसला तरी चालेल, पण तो मनाने चांगला असतो आणि असे जोडीदार तुमच्या लाईफमध्ये भेटतील. फक्त तुम्ही तिथं कोणतीही जास्त अपेक्षा न ठेवता स्वीकार करणं फार गरजेचं असतं, अन्यथा तुम्हाला अनेक वर्ष विवाह न होता राहावं लागेल आणि आयुष्यात विवाह होण्याचे योग जे आहेत ते उशिरा येऊ शकतात. So be alert about this.
त्याच्यानंतर जन्मलग्न कुंडलीमधला जो नवम स्थानातला केतू आहे हा नैऋत्य दिशेलाच येतो, त्यामुळे घरामधील नैऋत्य दिशेमध्ये काहीही पडीक जागा अशी नसावी, स्वच्छता असावी, आडगळ कुठेही नसावी. तुळशीचं रोप जे आहे ते नैऋत्य दिशेला लावलं तरी चालेल, एकापेक्षा जास्त तुळशीचे रोप लावले तरी चालतील. त्याच्यानंतर मग इतर काही जे सल्ले असतात ते नैऋत्य दिशेबद्दल आपण वास्तुशास्त्रज्ञांकडून घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.